सध्या अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे, त्यामुळे कापूस पिकात बऱ्याच ठिकाणी पाणी साठून राहिलंय. शेतात पाणी साठून राहिल्यामुळे कपाशी पिकाच्या वाढीवर प्रतिकूल परिणाम होताना दिसतोय. सध्या पाऊस बऱ्यापैकी कमी झाला असून साचलेल्या पाण्यासोबतच रोग आणि किडीच्या प्रादुर्भावाचा धोकाही दिसून येतोय. मग अशा परिस्थितीत कापूस पिकात कोणते उपाय करायचे याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. पावसामुळे कपाशीच्या झाडावर दिसणारे परिणाम हे जमिनीत किती काळ पाणी साचलंय आणि कपाशीच्या झाडाचं वय किती या दोन गोष्टींवर ठरतं. कपाशी मुळांची वाढ सुरुवातीच्या काळात जोरदार असते. कपाशीची मुळे सुमारे 100 सेंटीमीटर खोलवर जात असल्यानं मध्यम ते खोल अशा काळ्या मातीत कापूस पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. अशा जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमताही जास्त असते, त्यामुळे अशा जमिनीत पावसाचं पाणीही साठून राहतं. पाणी साचल्यामुळे मातीच्या कणातील हवेच्या पोकळ्यामध्येही पाणी भरलेलं असतं, म्हणून साचलेल्या पाण्यामुळे कापसाच्या मुळांच्या वाढीसाठी आवश्यक ऑक्सिजन मिळत नाही. जमिनीखालच्या मुळांना काही प्रमाणात ऑक्सिजन मिळतो. मग अशा परिस्थितीत झाडाच्या पृष्ठभागाजवळ मुळांची वाढ होते, पण खोल जमिनीत मुळांची वाढ होत नाही, त्यामुळे झाडांची मंद वाढ होते. त्यामुळे भविष्यात पाण्याचा ताण पडल्यास अशी झाडे दुष्काळात तग धरू शकत नाहीत. पाणी साचलेल्या जमिनीतून पिकाला नत्रस, पुरद आणि पालाश यांसारखी अन्नद्रव्ये घेणं देखील कठीण होतं. झाडे कमकुवत आणि पिवळी पडतात, पाने मोठी होत नाहीत. पावसाचा मोठा खंड आणि त्यानंतर अचानक मोठा पाऊस झाला की नैसर्गिक पातेगळ मोठ्या प्रमाणावर होते. त्यामुळे झाडाची कायिक वाढ जास्त होऊन कपाशी काढणीला नेहमीपेक्षा उशिरा होण्याची शक्यता असते. कच्च्या धाग्यांचं प्रमाण वाढून धाग्यांच्या गुणवत्तेवर देखील विपरीत परिणाम होतो. मोठ्या पावसामुळे वातावरणात वाढलेल्या आर्द्रतेमुळे मररोग, पातेगळ आणि बोंडसड यासारख्या समस्या दिसून येतात. मग अशा वेळी कपाशी शेतात पाण्याचा निचरा होण्यासाठी पहिल्यांदा कपाशी पिकातील जास्तीच्या पाण्याचा लगेच निचरा करण्याकडे लक्ष द्यावं. ओल्या मातीमध्ये केलेल्या उपायांना झाड फारसे प्रतिसाद देत नाही, त्यामुळे लवकरात लवकर जमीन कशी कोरडी होईल हे पाहावं. पाण्याचा निचरा होण्यासाठी उताराला समांतर चर काढून साचलेलं पाणी शेताबाहेर काढावं. मुळात वरंब्यावर कपाशीची लागवड केलेली असल्यास जास्तीचं पाणी सरीमधून निघून जाईल. शेतात खोदलेले चर मोकळे करावे, त्यामुळे पाण्याचा योग्य निचरा होईल. सखल भागातील पाण्याला वाट करून द्यावी. शक्य असेल तर साचलेलं पाणी उपसून बाहेर काढावं. वापसा येताच कोळपणी आणि खुरपणी करावी. याशिवाय कपाशी पोषणासाठी झाडावर 1% 19-19 किंवा डाय अमोनियम फॉस्फेट 1% म्हणजेच 10 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात 7 दिवसाच्या अंतराने फवारणी करावी. पिकांच्या पोषणास मदत होते. कपाशीची झाडे शेंडा खुडण्याच्या अवस्थेत असल्यास शेंडा खुडण्याचं काम 7 दिवस पुढे लांबवावं, कारण पाणी साचल्यामुळे कपाशीची वाढ मंद झालेली असते. त्यात शेंडा खुडल्यास त्यानंतर अपेक्षित असलेली फळं फांद्यांची वाढ मिळणार नाही. बोंडांच्या वजनातील अपेक्षित वाढ देखील मिळू शकत नाही.
या हंगामात अतिपावसामुळे गंभीर परिस्थिती असली तरी इतर पिकांच्या तुलनेत कापूस एक लवचिक आणि काटक वनस्पती आहे. शेतकरी कपाशी झाडाच्या वाढीसाठी अनावश्यक संप्रेरकाच्या फवारणीची घाई करतात. असं करणं देखील टाळावं. एकदा माती सुकली आणि सूर्यप्रकाश मिळाला की कपाशी पीक सामान्यपणे पुन्हा वाढू लागेल आणि कपाशी पोसण्याच्या समस्या कमी होण्यास देखील मदत होईल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.